असं काय प्रेम आहे? तो काय या सरकारचा जावई आहे? काय या सरकारचा जावई आहे तो विकासक? एकवीस एकवीस प्लॉ- एकवीस एकवीस कंपन्यांचे प्लॉट त्याला द्यायचे.
मंत्री महोदय, त्याचं उत्तर देतील. मंत्री महोदय.
अहो बोलू द्या हो, देतील उत्तर, बोलू द्या आम्हाला, सरकारचा प्रश्न बोलू द्या, अध्यक्ष सांगतील मला, बोलू द्या. अहो आमच्या मराठी माणसांच्या चपला घासल्या हो, पॅरागॉन चप्पल घेतल्या त्या घासल्या.
एकाच विकासकाला नाशिकच्या M I D सीतील एकवीस कंपनी विकल्याच्या प्रकरणावरून आज शिंदे गटाच्या आमदारांनी शिंदे गटाच्या मंत्र्यालाच घरचा आहेर दिल्याचे चित्र आज सभागृहात पाहायला मिळाले. नांदगावचे आमदार सुहास कांदे यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या अखत्यारीत येणाऱ्या उद्योग विभागातील नाशिकच्या एका प्रकरणाचा दाखला देत एकाच विकासकाला एकवीस कंपन्यांचे भूखंड दिल्याने अन्य मराठी उद्योजकांना उद्योगासाठी जागा मिळणे कठीण झाले असून हा विकासक नेमका सरकारचा जावई आहे का, असा सवाल करत उद्योग मंत्रालयाचे वाभाडे काढले. दरम्यान शिंदे गटातील आमदारांनी शिंदे गटातीलच मंत्र्याच्या विभागाचे असे वाभाडे काढल्याने विरोधकांनीही काही काळ सभागृहात या विषयावर खाजगीत चर्चा केल्याचं बोललं जात आहे. आमदार सुहास कांदे हे त्यांच्या आक्रमक स्वभावासाठी परिचित असून यापूर्वी महाविकास आघाडीत असताना त्यांचे नामदार छगन भुजबळ तर शिवसेनेच्या विभाजनानंतर एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळातील पालकमंत्री असलेल्या नामदार दादा भुसे यांच्याशी देखील मतदारसंघातील विकास कामांवरून वाद झाल्याचे पाहायला मिळाले. मात्र विधानभवनातील आजच्या प्रकारामुळे विरोधकांना सत्ताधारी मंत्र्यावर टीका करायला आता आयताच मुद्दा सापडला असून अधिवेशनात हा मुद्दा कसा गाजतो ते पाहणे महत्त्वाचे ठरेल.
ह्या नाशिकवाल्यांना, आमच्या एम I D C वाल्यांना, आमच्या गोरगरीब मराठी माणसाला प्लॉट मिळत नाही. आम्ही प्लॉट शोधायचे, तिथे गवळी म्हणून अधिकारी बसलेला आहे, तो प्लॉट देत नाही. आणि एकाच विकासकाला एकवीस कंपन्या एकवीस कंपन्या विकल्या. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आमच्या मंत्री महोदयावर आमचा प्रचंड विश्वास आहे. अध्यक्ष महोदय, मला असं वाटतं की मंत्री महोदय आता सभागृहामध्ये काहीतरी, नाहीतर आम्ही आलो, आम्ही बोललो आणि बस त्याच्यावर नोंद झाली, सरकारने नोंद घेतली असं उत्तर न देता अध्यक्ष महोदय, माझी अशी मागणी आहे अध्यक्ष महोदय <clears throat> की ह्या ज्या एकवीस कंपन्या आहेत, ह्या एकवीस कंपन्यांना जोपर्यंत त्याचा निकाल लागत, पहिली तर माझी अशी मागणी आहे अध्यक्ष महोदय की याच्यावर एस I T नेमावी. S I T नेमल्या नेमेपर्यंत अध्यक्ष महोदय, तोपर्यंत हे जे एकवीस कंपन्यांचे जे प्लॉट पडले सब डिव्हिजन करून आणि जो महामंडळाचा कमीत कमी एक हजार कोटी रुपयाचा तोटा झाला अध्यक्ष महोदय, तोपर्यंत हे ट्रान्सफर करण्यासाठी त्याच्यावर स्टे द्यावी अशी माझी मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून विनंती. तसेच अध्यक्ष महोदय, जर हा महामंडळाचा जर खरंच जर तोटा झाला असेल तर त्या विकासकावर आणि त्या अधिकाऱ्यावर गुन्हे नोंदवावेत अध्यक्ष महोदय, अशी माझी विनंती अध्यक्ष महोदय. तसेच अध्यक्ष महोदय, जर हे पैसे खरंच महामंडळाचे नुकसान झाले असेल तर त्या अधिकाऱ्याकडनं आणि त्या विकासकाकडनं सरकार पैसे भरून घेईल का, हा सुद्धा माझा प्रश्न आहे. आणि माझी विनंती आहे, ज्यांनी हा सगळा गोंधळ केला, ज्याची मुदत संपली, जो एकाच खुर्चीवर चिटकून पाच वर्षापासून बसलेला आहे गवळी नावाचा अधिकारी, त्याला सक्तीच्या रजेवर किंवा ताबडतोब सस्पेंड कराल का? साहेब अध्यक्ष महोदय, जर हे केलं नाही तर असे फ्रॉड ज्या तरुण मुलांना, मराठी मुलांना ज्यांना प्लॉट पाहिजे यांना प्लॉट भेटत नाही आणि दुसऱ्या विकासकाला असं काय प्रेम आहे? तो काय या सरकारचा जावई आहे तो विकासक? एकवीस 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 कंपन्यांचे प्लॉट त्याला द्यायचे.
मंत्री महोदय त्याचं उत्तर देतील. मंत्री महोदय उत्तर देतील.
तर माझी विनंती, अहो बोलू द्या, हो देतील उत्तर, बोलू द्या आम्हाला, सरकारचा प्रश्न बोलू द्या, अध्यक्ष सांगतील मला, बोलू द्या. तर माझी विनंती आहे,
इकडं इकडं बोला बोला बोला.
तर अध्यक्ष महोदय, अहो आमच्या मराठी माणसांच्या चपला घासल्या, हो पॅरागॉन चप्पल घेतल्या त्या घासल्या, आणि एकच अधिकारी पाच वर्षापासून आहे. तर मी आपल्या माध्यमातून हे जे झालं त्याची एस I T लावा. एस I T लावल्यानंतर तोपर्यंत <clears throat> दूध का दूध आणि पाणी का पाणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ते प्लॉट, सर्व प्लॉट ट्रान्सफर करण्यासाठी ताबडतोब मंत्री महोदयांनी स्टे द्यावी आणि त्या अधिकाऱ्याला ताबडतोब सस्पेंड करावं, कारण त्या अधिकारी तशी बी तो तहसीलदार आहे, ती पोस्ट प्रांताची आहे, तो महसूल खात्याकडनं तिथं बसलेला आहे, तो महामंडळाचा नाहीये, त्याची मुदत संपली, पाच वर्षापासून चिटकून बसलाय साहेब, त्याची जर चौकशी लावली तर पाचशे कोटीचा हजार कोटीचा तो मालक निघेल.
उत्तर दे.
तर माझे प्रश्न चारच आहे.
प्रश्न मंत्री महोदयांच्या लक्षात आला.
एस I T नेमणार का? एस I T नेमेपर्यंत ट्रान्सफर जे जे प्लॉट एकवीस कंपन्या एकाच विकासकाला दिलेल्या आहेत त्या प्लॉटवर स्टे देणार का? दुसरी माझी मागणी आहे की जोपर्यंत चौकशी होत नाही आणि जो दूध का दूध पाणी होत नाही तोपर्यंत ह्या अधिकाऱ्याला ताबडतोब तुम्ही सस्पेंड करणार का किंवा सक्तीच्या रजेवर पाठवणार का? आणि जर मी मंत्री महोदयांना जे महामंडळाची पाचशे ते हजार कोटीचे नुकसान झाली हे जर मी त्यांना क्लिअर करून दिलं त्यांच्या दालनामध्ये तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार का? एवढे माझे मागणी अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, थोडं चुकीचं रेकॉर्डवर राहू नये म्हणून पहिल्यांदा सांगतो की एक सन्माननीय सदस्य सुहास अण्णांनी या ठिकाणी सुरुवातीला सांगितलं की दोन हजार कोटीचा भ्रष्टाचार झाला आणि नंतर एक हजार कोटीचा झाला असं सांगितलं, तर नक्की किती कोटीचा झाला ते एकदा रेकॉर्ड ऐका ना साहेब. साहेब, माझं म्हणणं असं आहे की चुकीचं रेकॉर्डवर राहू नये, कारण जर चौकशी लावायची असेल तर सन्मान्य सदस्यांनी सभागृहामध्ये सांगितलेलं खरं आहे असं मानलं जातं. अध्यक्ष महोदय, मला बोलाय.
की की ज्यावेळेस एखादा सदस्य विषय मांडतो, लक्षवेधी काही आज दिली नाही ना, आज काल दिली नाही, आज मांडली नाही, त्या संदर्भात शासन त्यांची माहिती घेऊन त्यांनी तो मांडलेली आहे. भ्रष्टाचार त्यांनी पहिले दोन हजार म्हटलं, मग हजारावर आले. हजार कोटीचा भ्रष्टाचार असू शकतो, पण त्या संदर्भात सदस्यांना खोटं आहे खोटी माहिती आहे असं म्हणून सदस्याचा अपमान होऊ नये, अवमान होऊ नये अशी आमची मागणी आहे अध्यक्ष महोदय.
खोटं नाही, खोटं नाही, खोटं नाही. मंत्री महोदय, मंत्री
ही माझी हरकत आहे.
महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, प्रश्न विचारलेले आहे, त्याचं मी उत्तर देतोय आणि प्रश्नाला न्याय देणार आहे.
बस, ठीक ठीक, एक मिनिट.
विरोधी पक्ष नेते साहेबांना मला विनंती करायची आहे, मी देखील दोन हजार चार पासून सभागृहामध्ये आहे, माझं रेकॉर्ड तपासावं. मी सुहास अण्णा सन्माननीय सदस्यांबाबत जर काही खोटा शब्दप्रयोग केला असेल तर मी सांगेन ते हरायला तयार आहे. त्याच्यामुळे माझी विनंती आहे की मी देखील चौथ्यांदा निवडून आलेलो आहे, त्याच्यामुळे मला देखील सभागृहाच्या प्रथा परंपरा सगळ्या मला माहिती आहेत. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की सन्माननीय सदस्य सुहास अण्णांकडनं जी माहिती आहे, दोन हजार कोटीची असेल, एक हजार कोटीची आहे, ती सगळी माहिती घेतली जाईल. त्याच्यावर एस आय टी काय, त्यांच्यावर एफ आय आर दाखल करण्यापर्यंत कारवाई केली जाईल. जर अधिकारी तिथं काही अजून वेगळ्या पद्धतीनं करत असेल तर त्याच्यावर देखील कारवाई केली पाहिजे जाईल. परंतु चौकशी करत असताना ऑथेंटिक पेपर आपल्याकडे असणं गरजेचं आहे. मी सभागृहामध्ये त्यांनी दोन हजार कोटी, एक हजार कोटी जे काय बोलले त्याच्याबद्दल मी काही सुद्धा बोललेलो नाही, त्याचे रेकॉर्ड आपण तपासावं. माझं फक्त म्हणणं एवढंच आहे की जे काय असेल, एक हजार कोटीचा असेल, दोन हजार कोटीचा असेल, कारण सातपुडा एम I D C जो आहे त्याच्यातला स्क्वेअर मीटरचा जर आपण रेट काढला वडेट्टीवार साहेब, आणि सगळी जमीन आपण एकत्र एम I D सीने विकायचा जरी प्रयत्न केला तरी एक हजार कोटी रुपये होणार नाही. म्हणून मी म्हटलं की ज्यावेळी आपण चौकशी लावतो तरी त्याच्यामध्ये ऑथेंटिक डॉक्युमेंट्स असणं गरजेचं आहे. कुठच्याही अधिकाऱ्याला पाठीशी घातलं जाणार नाही. आमच्या अधिकाऱ्यांना जर अशा पद्धतीनं काम केलं असेल तर सन्माननीय सुहास अण्णांना दालनात बोलवून त्यांच्याकडची सगळी माहिती घेऊन त्याची उच्चस्तरीय चौकशी लावली जाईल आणि उच्चस्तरीय चौकशीमध्ये हे निष्पन्न झालं तर एफ आय आर देखील दाखल केला जाईल.